मिरज पूर्व भागात ओढ्या नाल्यांना म्हैशाळ योजनेचे पाणी सोडल्यानं शेतकरी सुखावला असून ओढ्यातील बंधारे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. यामुळे कूपनलिका आणि विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने समाधान व्यक्त होत आहे. म्हैशाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना जलवाहिन्यांद्वारे पाणी देण्याची मागणी होत आहे. मिरज पूर्व भागातील शेतकरी पाणी टंचाईला सामोरे जात असताना म्हैशाळ योजनेचे पाणी सर्वत्र आल्याने म्हैशाळ योजनेचे पाणी शेतकऱ्यांसाठी जीवदान ठरले असल्याचे चित्र आहे. या योजनेचे पाणी टाकळी ओढ्यात सोडल्याने टाकळीसह बोलवाड वड्डी या परिसरातील ओढ्याजवळ असणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. परिसरातील कूपनलिका आणि विहिरींच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या पाण्याचा उपयोग ऊस आणि द्राक्ष पिकांना होणार आहे. मात्र मिरज पूर्व भागातील अनेक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत म्हैशाळ योजनेचे पाणी पोहोचले नसल्याने काही खुशी काही गम अशी परिस्थिती आहे. योजनेच्या पाण्यापासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना जलवाहिन्यांद्वारे पाणी देण्याची मागणी जोर धरू लागली असून याबाबत शासनाकडून सकारात्मक निर्णय त्वरित घ्यावा अशी शेतकऱ्यांची भावना आहे. सध्या सर्वत्र पाणी टंचाई भासत असून म्हैशाळ योजनेचे पाणी ओढ्या नाल्यांना सोडल्यामुळे काही प्रमाणात का होईना पाणी टंचाई दूर होण्यास मदत झाली आहे.